नमस्कार विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो, पहा संकलित मूल्यमापन द्वितीय सत्र वार्षिक परीक्षा इयत्ता पाचवीची या ठिकाणी आपल्याला वार्षिक परीक्षा घ्यायची आहे आणि विद्यार्थ्यांना पास नापास ठरवायचं आहे. त्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची अशी प्रश्नपत्रिका परिसर अभ्यासाची या ठिकाणी चाळीस गुणांची ही प्रश्नपत्रिका आहे. त्याचबरोबर दहा गुण आपल्याला तोंडीसाठी आहेत. इयत इयत्ता पाचवीची ही वार्षिक परीक्षेची प्रश्नपत्रिका आहे. अत्यंत चांगल्या प्रकारची प्रश्नपत्रिका या ठिकाणी तयार केलेली आहे. जर तुम्हाला ही प्रश्नपत्रिका विद्यार्थ्यांना द्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही ही प्रश्नपत्रिका डाउनलोड करून विद्यार्थ्यांना देऊ शकता. चला तर मग लगेचच आपण या ठिकाणी या प्रश्नपत्रिकेचं उत्तरासह स्पष्टीकरण या ठिकाणी पाहूया. पहा, पहिला प्रश्न आहे, कंसातील योग्य शब्द निवडून रिकाम्या जागा भरा. मध्य प्रदेशात आढळणाऱ्या देवराया टिंबटिंब म्हणून ओळखल्या जातात. त्याचं उत्तर आहे पहा, शरणवने म्हणून ओळखल्या जातात. त्यानंतर दुसरा आहे, निरामयतेने आपल्यातील टिंबटिंबची भावना वाढीस लागते. पहा, निरामयतेने आपल्यातील मित्रत्वाची भावना वाढीस लागते. त्यानंतर तिसरी रिकामी जागा आहे पहा, कॅल्शियममुळे आपली हाडे टिंबटिंब होतात. पहा, कॅल्शियममुळे आपली हाडे मजबूत होतात. त्यानंतर चौथी आहे, टिंबटिंब हे ठिकाण चादरीच्या निर्मितीसाठी प्रसिद्ध आहे. त्याचं उत्तर आहे सोलापूर हे ठिकाण चादरीच्या निर्मितीसाठी प्रसिद्ध आहे. त्यानंतर ब आहे, पुढील विधाने चूक की बरोबर ते लिहा. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे अन्नाला ऊब मिळते, हे विधान काय आहे? चूक आहे. त्यानंतर वाहतुकीच्या सोयीमुळे काम जलद गतीने होतात, हे विधान या ठिकाणी बरोबर आहे. त्यानंतर भारतात वस्त्रांच्या बाबतीत विविधता आढळते, हे विधान या ठिकाणी बरोबर आहे. त्यानंतर निर्जीव घटकामध्ये मृत सजीवांचा समावेश होतो, हे विधान देखील बरोबर आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे, नावे लिहा फक्त तीन. संदेशवहनाची साधने पहा, रेडिओ, मोबाईल, त्याचबरोबर पत्र असेल, ही काय आहेत? संदेशवहनाची साधने आहेत. त्याचबरोबर टी व्ही देखील. अन्न टिकवण्याच्या पद्धती वाळवणे, उकळवणे, थंड करणे या अन्न टिकवण्याच्या पद्धती आहेत. पहा, राष्ट्रीय उद्याने काझीरंगा, ताडोबा. त्यानंतर प्रथिनयुक्त पदार्थ डाळी, कडधान्य, शेंगदाणे, दूध ही काय आहेत? प्रथिनयुक्त पदार्थ आहेत. त्यानंतर खालील प्रश्नांची उत्तरे लिहा फक्त चार गुण आहेत चार. जलव्यवस्थापन म्हणजे काय? पहा, जलव्यवस्थापन नंतर म्हणजे पावसाळ्यानंतरच्या काळातही पाणी उपलब्ध होईल अशी सोय करणे, त्याला म्हणायचं जलव्यवस्थापन. आपल्या स्वभावातील दोषाची जाणीव झाल्यानंतर आपण काय केले पाहिजे? पहा, स्वभावातील दोष दूर करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणे गरजेचं आहे. चेतासंस्था कशापासून बनते? त्याचं उत्तर पाय आहे पहा, मेंदू व चेतातंतूचे जाळे यांच्यापासून चेतासंस्था बनते. त्यानंतर अनुवंशिकता म्हणजे काय? आपल्या कुटुंबियांसारखी आपल्यामध्ये जन्मजात अनेक लक्षणे येणे म्हणजेच अनुवंशिकता होय. त्यानंतर संसर्गजन्य रोग म्हणजे काय? रोगाची एकाची दुसऱ्याला लागवण होऊ शकते अशा रोगांना संसर्गजन्य रोग असे म्हणतात. त्यानंतर प्रश्न तिसरा आहे, पदार्थाची विभागणी त्याच्या अवस्थानुसार स्थायू, द्रव आणि वायू गटात करा. पहा आता स्थायू पदार्थ, द्रव पदार्थ आणि वायू पदार्थ. स्थायू पदार्थ त्याच्यामध्ये खडू, रांगोळी, लाकूड, कोळसा आणि बर्फ यांचा समावेश होतो. तर द्रव पदार्थामध्ये पाणी, पेट्रोल, दूध आणि केरोसिन. वायू पदार्थ धूर, ऑक्सिजन, नायट्रोजन आणि बाष्प हे वायू पदार्थामध्ये यांचा समावेश होईल. पहा त्यानंतर ब आहे पर्यावरणासंबंधी कोणत्याही तीन चांगल्या कृती लिहा. पहा आता पर्यावरणासंबंधी चांगल्या कृती टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू बनवणे, जैवसृष्टीच्या संवर्धनाची काळजी घेणे, वनस्पती प्राणी यांना संरक्षण मिळावे यासाठी देवराई, राष्ट्रीय उद्याने व अभयारण्ये यांची निर्मिती करणे. त्यानंतर पहा भाग दोन आहे प्रश्न चौथाच्यातला नदी व नदीकाठीवरील संस्कृती यांचा जोड्या जुळवा. पहा हडप्पा हडप्पा संस्कृती ही सिंधू नदीकाठी, त्यानंतर चीन या ठिकाणी होयांग हो, इजिप्त नाईल नदीकाठी, अशा पद्धतीच्या या जोड्या जुळवणं गरजेचं होतं. रिकाम्या जागी गटातील योग्य शब्द लिहा. पहा ताम्रयुगात लागलेला अत्यंत महत्त्वाचा शोध म्हणजे चाकाचा शोध होय. नवाश्मयुगात टिंबटिंब ही लोकांच्या उदरनिर्वाहाचे प्रमुख साधन होते, तर शेती हे नवाश्मयुगीन लोकांच्या निर्वाहाचे प्रमुख साधन होते. त्यानंतर टिंबटिंब मानव प्रामुख्याने गुहामध्ये वस्ती करत होता, तर शक्तिमान मानव प्रामुख्याने गुहामध्ये वस्ती करत होता. त्यानंतर पुराश्मयुगातील सुरुवातीची हत्यारे टिंबटिंब होती, ओबडधोबड. त्यानंतर प्रश्न पाचवा आहे, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अश्मयुगाच्या काळातील कोणते तीन कालखंड पाडले जातात? पहा अश्मयुगीन काळामध्ये पुराश्मयुग, मध्याश्मयुग आणि नवाश्मयुग असे तीन कालखंड पाडले जात होते. नवाश्मयुगीन संस्कृतीचे वैशिष्ट्ये कोणते? नवाश्मयुगीन संस्कृती कृषीप्रधान जीवनावर आधारलेल्या होत्या, हे त्याचं वैशिष्ट्य आहे. पहा चाकाचा उपयोग प्रथम कुणी केला असावा? पहा चाकाचा प्रथम उपयोग मातीची भांडी घडवणा घडवणाऱ्या व्यक्तींनी केला असावा असा समज आहे. पहा त्यानंतर नाईल नदीकाठची जमीन अत्यंत सुपीक का झाली? पहा त्याचं उत्तर आहे नाईल नदीला दरवर्षी पूर येतो, पुराबरोबर येणारा गाळ काठावर पसरतो, त्यामुळे काठाची जमीन अत्यंत सुपीक बनते. त्याचबरोबर पाचवा प्रश्न आहे मॅमोथ मॅमोथसारखे महाकाय प्राणी नष्ट का झाले? मोठ्या प्रमाणात झालेली शिकार व पर्यावरणात होत चाललेला गेलेला बदल याच्यामुळे मॅमोथसारखे महाकाय प्राणी नष्ट झाले. त्यानंतर खालील शब्दांचे अर्थ लिहा. पशुपालन, पहा त्याचं उत्तर आहे जनावरांपासून मानवाने दूध व कष्टाची कामे करून घेणे जेव्हा साध्य केले तेव्हा त्याला पशुपालन म्हणतात. मेसोपोटेमिया मोसो मेसोपोटेमिया याचा अर्थ दोन नद्यांचा मधला प्रदेश म्हणजे दुआब. त्यानंतर नदीचे नाव व त्या काठावर वसलेले शहर यातील चुकीची जोडी ओळख पर्याय लिहा. पहा या ठिकाणी भीमा गंगापूर ही चुकीची जोडी आहे. त्यानंतर पहा या ठिकाणी तोंडी प्रश्न देखील आहेत. दहा मार्काला या ठिकाणी आपल्याला तोंडी घ्यायची आहे विद्यार्थ्यांची. पहा तोंडी प्रश्न काय? पहिला प्रश्न एक बी असणाऱ्या फळाचे नाव सांग. त्यानंतर सायकल वापरण्याचा फायदा सांग. त्याचबरोबर C N G L P G यापैकी एकाचे विस्तारित रूप सांग. रोहिणीला निबंध स्पर्धेत पुरस्कार मिळाला, या प्रसंगी तुम्ही काय कराल?
तुम्हाला कोणती कामे करायला आवडतात? पदार्थ कोणत्या तीन अवस्थेमध्ये असतो? तंबाखू व्यसनाचा दुष्परिणाम सांग. कोणत्याही दोन पाळीव प्राण्यांची नावे सांग. कोणत्याही दोन जंगली प्राण्यांची नावे सांग. कोणत्याही दोन मातीच्या वस्तूंची नावे सांग. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांचे दहा गुणांची तोंडी परीक्षा देखील घेऊ शकतो. पहा, अशा पद्धतीची ही इयत्ता पाचवीची परिसर अभ्यासाची वार्षिक परीक्षेची प्रश्नपत्रिका आहे. जर तुम्हाला ही प्रश्नपत्रिका तुमच्या विद्यार्थ्यांना द्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि ही प्रश्नपत्रिका विद्यार्थ्यांना द्या. अत्यंत चांगल्या प्रकारची अध्ययन निष्पत्तीवर आधारित, त्याचबरोबर ज्ञान आकलन उपयोजन कौशल्य यांचा समावेश करणार केलेली वस्तुनिष्ठ लघुत्तर आणि दीर्घोत्तरी प्रश्नांचा समावेश असणारी ही वार्षिक परीक्षेची इयत्ता पाचवीची प्रश्नपत्रिका आहे. नक्कीच तुम्ही ही प्रश्नपत्रिका डाउनलोड करून विद्यार्थ्यांना द्या. बरोबर, या प्रश्नपत्रिकेचं वैशिष्ट्य म्हणजे या प्रश्नपत्रिकेमध्ये उत्तरं लिहिण्यासाठी भरपूर जागा देण्यात आलेली आहे. त्यामुळं इतर अशा वेगळ्या अशा उत्तरपत्रिकेची आवश्यकता भासणार नाही. याच प्रश्नपत्रिकेवर तुम्ही काय करू शकता, उत्तरं लिहू शकता आणि उत्तरं तपासण्यासाठी देखील अत्यंत चांगल्या पद्धतीने आपल्याला उत्तरं तपासता येतील. त्याच्यामुळं नक्कीच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये या प्रश्नपत्रिकेची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा, प्रश्नपत्रिका डाउनलोड करा आणि तुमच्या विद्यार्थ्यांना द्या. नक्कीच या प्रश्नपत्रिकेचा तुम्हाला आणि तुमच्या विद्यार्थ्यांना फायदा होणार आहे. सर्वांनी हा माझा चॅनल वरती हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझा channel V P N Educational Guru या चॅनलला नक्कीच आपण सबस्क्राईब करावे. धन्यवाद.